ज्योतिर्मय मीडिया हाऊस सविनय सादर करत आहे श्रीअरविंद आणि श्रीमाताजी यांच्या तत्वज्ञानावर आधारित एक चिंतन, पूर्णयोगाचे अंतरंग.
नमस्कार. आज आपण श्रीमाताजींच्या आत्म्याद्वारे ईश्वरानुभव या लेखनावर थोडं बोलूया.
हो, नक्कीच.
यात एक खूप महत्वाचा विचार आहे, त्यावर जरा खोलवर विचार करू. यातला जो मध्यवर्ती विचार आहे ना, तो आपल्याला खरंच थांबून विचार करायला लावतो.
कोणता विचार म्हणताय तुम्ही?
हाच की अगदी आपल्या आजूबाजूच्या, म्हणजे जड वाटणाऱ्या वस्तू, प्रत्येक झाड, प्राणी आणि हो, प्रत्येक माणसात सुद्धा एकाच ईश्वरी तत्वाचं अस्तित्व ओळखणं.
हम्म. हो, आणि हे ओळखणं किती महत्वाचं आहे हेच तर त्या लेखनात सांगितलंय.
बरोबर.
यामुळे असं म्हटलंय की आपलं अज्ञान, दुःख, सगळा अंधार नाहीसा होतो. जणू एका नव्या युगाची सुरुवातच होते.
हो ना, आणि ते निसर्गाबद्दलचं वाक्य पण खूप महत्वाचं आहे.
अगदी. सर्व प्रकृती सहन करत आहे आणि शोक करत आहे, कारण ती ईश्वरपुत्रांना साक्षात्कार होण्याची वाट पाहत थांबलीय. म्हणजे निसर्गसुद्धा वाट बघतोय की मानवाला कधीही जाणीव होईल.
हम्म. या विचाराला तर एका दुर्मिळ हिऱ्यासारखं जपायला सांगितलंय.
बरोबर.
पण मला कधी कधी वाटतं की हे ऐकायला खूप छान आहे, पण रोजचं जगण्यात हे कसं आणायचं? म्हणजे सगळीकडे ते ईश्वरी तत्व पाहणं थोडं अवघड नाही का?
आहेच, आव्हान आहेच खरं तर. पण गंमत अशी आहे की ही जाणीव जेव्हा यायला लागते तेव्हा आपल्या आपल्याशा लहान सहान गोष्टी आहेत ना, इच्छा, राग, आपला अहंकार, हो, त्याचा फोलपणा लक्षात येतो.
हम्म. ते कमी होतात.
लेखनात जसं म्हटलंय की आपले छोटे दोष जणू वितळून जातात. अहंकाराची जी काही भिंत असते ती कोसळून पडते.
म्हणजे आपल्या मर्यादा गळून पडतात, अहंकार बाजूला होतो.
अगदी.
अच्छा, म्हणजे मग असं म्हणायचंय का की आपली जी वैयक्तिक चेतना आहे, ज्याला आपण आत्मा म्हणतो, आणि जी विश्वात भरलेली चेतना आहे, ती वेगळी नाहीच मुळी?
हम्म. ईश्वरी उपस्थिती आहे.
मग मग आपल्या या मानवी जीवनाचा अर्थ काय, उद्देश काय?
याचाच अर्थ असा की आपल्या जगण्याचा खरा उद्देश हाच आहे.
काय?
आपल्या आत जे हे ईश्वरी तत्व आहे त्याला ओळखणं. आणि फक्त ओळखून थांबायचं नाही, तर त्याला आपल्या वागण्यातून, आपल्या विचारातून व्यक्त होऊ देणं. हे सोपं नक्कीच नाहीये, पण हीच खरी संधी आहे स्वतःला आणि जगाला एका वेगळ्या पातळीवर नेण्याची.
खरंय. म्हणजे या सगळ्या चर्चेतून एक गोष्ट स्पष्ट होते की सर्वत्र जर ते ईश्वरीय अस्तित्व ओळखलं तर फक्त आपल्या जगाकडे बघण्याचा दृष्टिकोनच बदलत नाही, तर आपल्या संपूर्ण जगण्यातच एक मोठा बदल घडवण्याची क्षमता आहे त्यात.
तर नाही, अगदी बरोबर बोललात. संपूर्ण अस्तित्वात बदल.
हम्म.
आणि जाता जाता एक विचार मनात येतोय की जर खरंच खरंच प्रत्येक कणात आणि प्रत्येक माणसामध्ये तेच एक ईश्वरी तत्व आहे,
बोला.
हं.
तर मग आपलं रोजचं वागणं, बोलणं, आपले इतरांशी असलेले संबंध आणि एकूणच जगाकडे बघण्याची आपली नजर यावर याचा काय परिणाम होईल, कसा परिणाम होऊ शकेल, यावर विचार करायला खरंच खूप वाव आहे.
खरंय. नक्कीच.
धन्यवाद. उद्या पुन्हा भेटूया आपल्या Auro Marathi चॅनलवर.